नुकतेच सिन्नर तालुक्यातील भूमिपुत्र उद्योजकांना न्यूज एटीन लोकमत या वाहिनीच्या राज्यस्तरीय उद्योगरत्न पुरस्कार मिळाल्याने तालुक्यातील सोनांबे येथे पुरस्कार प्राप्त भूमिपुत्रांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी येथील भूमिपुत्र उद्योजक तानाजी पवार, दिनेश रत्नाकर, समीर दिघे यांना न्यूज एटीन लोकमत या वाहिनीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नुकतेच मुंबई येथे संपन्न झालेल्या न्यूज एटीन लोकमत या वाहिनीने आयोजित केलेल्या उद्योगरत्न पुरस्कार सोहळ्यात सिन्नरच्या तीन भूमिपुत्रांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आल्याने तालुक्यातील सोनांबे येथील ग्रामस्थांनी या तिन्ही भूमिपुत्रांचा नागरी सत्कार सोहळ्यात सन्मान करण्यात आला. यावेळी सोनांबे ग्रामपंचायत, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, गोवर्धन पतसंस्था, सार्वजनिक वाचनालय, कृषी साधन संस्था, जनसेवा मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. माळेगाव येथील रोहित फोम, जेजुरी येथील स्लीप शुगर उद्योग समूहाचे संचालक असलेले तानाजी पवार, दिनेश रत्नाकर व समीर दिघे यांची या उद्योगरत्न पुरस्कारासाठी निवड झाल्याने सोनांबे येथे नागरी सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सरपंच डॉक्टर रवींद्र पवार उपस्थित होते. तर व्यासपीठावर डॉक्टर राजेंद्र गोरे, संगमनेरचे पोलीस अधिकारी पांडुरंग पवार, गोवर्धन पतसंस्थेचे अध्यक्ष रामनाथ डावरे, सोनांबे कृषी साधन संस्थेचे अध्यक्ष दीपक वारुंगसे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य एकनाथ पवार, सोपान पवार, माजी सरपंच संजय बोडके, विकास सेवा संस्थेचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके, भाऊसाहेब पवार, बी एम पवार, वसंत गोसावी, सलीम शेख, दीपक जगताप, रामदास बोडके, विष्णू डगळे, अनिल पवार, विकास पवार, सुभाष जोरवे, संदीप घोडे, बाळासाहेब पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शरद रत्नाकर यांनी केले, तर आभार दशरथ पवार यांनी मानले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
ह्या तिन्ही सत्कार मूर्तींबद्दल एका वाक्यात जर बोलायचं झालं तर मी असं म्हणेल, सरांच्या मनोगतातून आणि आता मागे जे आपण व्हिडिओ शूटिंग बघत होतो आणि त्या व्हिडिओ शूटिंगपेक्षाही बालपणापासून त्यांचा जो प्रवास आपण पाहिलेला आहे, त्यावरून मला असं वाटतं की ज्या पावलांना लहानपणापासून ऊन, वारा, पाऊस यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते ती पावलं कधीच थकत नाहीत. आणि हा न न थकणारा प्रवास आजपासून तीस वर्षापूर्वी सुरू झाला होता. एकोणीसशे त्र्याण्णव साली माननीय टी आर पवार साहेबांनी संगम पोहा मिल संगम पोहा मिलची स्थापना केली आणि एकोणीसशे त्र्याण्णव पासून सुरू झालेला प्रवास म्हणजे तीन दशकांचा प्रवास आज या अशा उत्कृष्टाच्या वळणावर येऊन थांबलेला आहे. त्यावेळेस जर आपण इतिहास बघितला तर सरांनी त्यांच्या मनोगत हे एक वाक्य सांगितलं, मी देखील आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. ही जोडगोळी इथून सायकलवर सिन्नरला जाताना आपण पाहिलेली आहे. कॉलेजला असेल, त्यानंतर फायबर फोम कंपनीमध्ये असेल, बाळासाहेब त्याचे साक्षीदार आहेत. त्यावेळी गाडीवर ते ड्रायव्हर देखील होते. ती गाडी त्यांची गावात यायची, मला वाटतं ब्राऊन कलरची अशी ती गाडी असायची, ग्रे कलरची गाडी होती आणि त्या गाडीतून त्यांचा प्रवास तो असायचा. आणि असं करत असताना मे दोन हजार अठरामध्ये एक नवीन वळण मिळालं, रोहित फोमची स्थापना झाली. दोन हजार एकवीसमध्ये जेजुरी या ठिकाणी स्लिप शुअर कंपनीची स्थापना झाली.
की ज्या दिवशी त्यांनी, फक्त मला वाटलं होतं पवार साहेबांना काल मी बोलता बोलता बोललो, अरे तुम्ही एकटेच गेले म्हटलं आम्हाला पण बोलवायला पाहिजे होतं. ते शक्य नाही, कारण काही प्रोटोकॉल असतात त्या ठिकाणाला, विशिष्ट मर्यादेमध्येच तिथे घेतले जातात, मला माहिती आहे. फक्त म-, ज्यावेळेस मजाकमध्ये त्यांना म्हटलो. आपण रत्नाकर सरांनी त्यांच्या प्रास्ताविकेत सांगितलं, गोसावी स-, सरांनी पण त्यांचा उल्लेख केला. आपल्या सर्वांना एक सांगावं असं वाटतं, या व्यासपीठावरती बसलेले सर्वजण, आपण सुद्धा सर्वजण अगदी संघर्षमय स्थितीमधून कुठेतरी उभं राहिलेलो आहोत. आणि ते करत असताना जर तुमच्याकडे धाडस नावाचं, धाडस नावाचं एक जर हे सूत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही काही सुद्धा करू शकता, काही सुद्धा करू शकता. आज कर-, खरा आनंद वाटला, डी व्ही पवार साहेबांनी त्यांना पिवळ्या फेट्याने त्यांचा पिवळा फेटा बांधलेला आहे. त्याचं महत्त्व आज आपल्या सर्वांना माहिती आहे. आज जेजुरीची यात्रा आहे, त्या ठिकाणी आणि त्या जेजुरीमध्येच त्यांनी तो उद्योग त्या ठिकाणी स्लिप शिवर हा टाकलेला आहे. आणि त्यांचं तुमचं ह्या पिवळ्या फेट्याने कदाचित तो योगायोग असेल, त्या पिवळे फेटे तुम्हाला यावेत, हा योगायोग असेल आणि त्या योगायोगातून हा पिवळे फेटे आपल्याला आलेले आहेत. आपल्या उद्योग व्यवसायाची अशीच सुवर्ण भरारी घेत राहूत.
एक छोटा कामगार ते आज उद्योज उद्योजक झालेत. कामगार होता होताच त्यांनी कामगार ठेवलेले आहेत त्यांच्याकडे. त्यांनी नोकऱ्या देण्या देण्यासाठी साधारणतः दोन्ही तिन्ही कंपन्यां मिळून साधारणतः दीड दोनशे लोक त्यांच्याकडे काम करत आहेत. याच्यातच त्यांचं सर्व काही मोठेपण आहे. थोड्याच दिवसात आपल्या भागात सुद्धा घोटी हायवेला ह्या कंपनीची सुरुवात होईल. त्या ठिकाणी पण आपल्या सर्वांचं सहकार्य लागेल. तुम्ही सर्व, आम्ही सर्व तुमच्या सहकार्यासाठी तयार आहोत. तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हे उद्योजक उभे करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतलं, ज्यांनी आर्थिक आणि मार्गदर्शनाची साथ दिली, अशी आपले सर्वांचे मार्गदर्शक, या परिसराचं दैवत माननीय डॉक्टर आर व्ही गोरे साहेब, त्याचप्रमाणे कृषी साधन सहकारी संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय दीपकजी वारुंगसे साहेब, त्याचप्रमाणे आपले ज्येष्ठ मार्गदर्शक एम डी तात्या, ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय एकनाथदादा पवार, सोपान काका पवार, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सरपंच, चेअर चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कृषी साधन सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, त्याचप्रमाणे गोवर्धन पतसंस्थेचे सर्व सन्माननीय व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि या कार्यक्रमासाठी अत्यंत आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिले. सर्व तुमच्या सर्वांचं खास करून अभिनंदन. त्यांच्या पाठबळाच्या शिदोरीवरच या ठिकाणी हा उद्योगरत्न पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या तिन्ही उद्योजकांनी प्राप्त केला. त्याबद्दल खास करून सर्व संस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन अभिनंदन करतो आणि याही पुढच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडनं आपल्या या सोनांब्याचं नाव अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होईल, दूरवर पोहोचल अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या पावलावर पावलं ठेवून अनेक सोनांब्याचे उद्योजक या ठिकाणी निर्माण व्हावेत अशी एक रास्त अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप धन्यवाद.
तिथं इकडं चारशे रुपये पगार त्यांना होता, मला तिथेही चारशे रुपये पगार होता. परंतु काम करीत असताना कामाचे म्हणजे इतकी जरूरत होती की मी दूध घालून त्या कामावरती जायचो. तिथं मी क्लर्क म्हणून लागलो, त्याच्यानंतर प्रोडक्शनमध्ये गेलो, तिथं प्रोडक्शन मॅनेजर म्हणून बारा वर्ष काम केलं. परंतु जेव्हा आपण एखाद्या कंपनीत काम करतो तेव्हा आपल्याला असं माहीत होतं की ही कंपनी जास्त दिवस चालणार नाही. तेव्हा मी तिथं संगम पोहा मिल स्थापन केली आणि त्या मिलची स्थापन केल्यानंतर त्या कंपनीचे मशिनरी यायच्या, त्यासाठी कमीत कमी त्या त्या ठिकाणी जायचं असतं, ते एम पीला मशिनरी मिळत होत्या. हे असं मुद्दामून नामूल्य करणं गरजेचं आहे की ज्यांनी आपले मित्र, आपले गावचे भूमिपुत्र पांडुरंगजी पवार ह्या त्या कंपनीमध्ये मला जायचं होतं, पण आता सांगितलं कोणी डेअरिंग लागते, कारण जर मी पंधरा दिवस सुट्टी काढली आणि कंपनीला माहीत झालं तर आपली नोकरी जाईल, म्हणून मी गेलो नाही. मी तेव्हा त्यांच्या कानावर टाकलं, ते म्हटले काळजी करू नकोस, कारण ते बी त्यांना पदाधिकारी व्हायचं होतं, परंतु मिलिटरीमध्ये अनफिट झाले, म्हणून ते स्वतः त्यांनी रिटायरमेंट घेतलं स्वतःहून आणि ते स्वतः अकॅडमीचे क्लास चालवायचे. ते म्हटले तू काळजी करू नको, मी जातो. त्या ठिकाणी जी मशिनरी मला घ्यायची होती ती त्यांनी बघितली आणि त्यांना तिथे गेल्यानंतर दुसऱ्या कंपनीचा पत्ता मिळाला, तर त्यांनी ती मशिनरी घेतली. तिथून फोन केला का मला असं वाटतं की ही नाही घेता ही घेतली पाहिजे, तेव्हा ती त्यांनी ती मशिनरी घेतली. इतकं काम म्हणजे सांगायचा उद्देश आहे की ह्या पांडुरंगजी पवार साहेबांनी त्यावेळेस मला मदत केली नसती कदाचित ती संगम पोहा मिल उभी राहिली नसती.
आमचा जो सत्कार केला त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला आणि आमचा गुणगौरव केला, त्याबद्दल धन्यवाद. सगळ्या जगाने जरी सत्कार केला पण गावकऱ्यांनी सत्कार केल्याचं जे महत्त्व आहे ते अतिशय वेगळं आहे, ह्या निमित्ताने मला जाणवतं. आणि तुम्ही ज्या हिशोबाने ज्या पद्धतीने जे अरेंजमेंट केलं, अप्रतिम, अनएक्सपेक्टेड असं मी याचं वर्णन करेल. आमचे ते फ्लेक्स वगैरे लावले, मला तर असं वाटतं की आयुष्यात कधी कोणी आमची फ्लेक्स लावल याची कल्पनाही आम्हाला नव्हती किंवा नाही असं वाटतं मला. आणि ज्यांचे लागतात तेव्हा त्यांचं काहीतरी वेगळं काहीतरी नाव असतं. त्यामुळे मी जेव्हा आमच्या घरी मुलांना सांगितलं त्या त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया अतिशय वेगळी होती की अरे असं कसं झालं वगैरे वगैरे. तर त्याबद्दल पण तुमचे सर्वांचे धन्यवाद. सोनांब्यामध्ये असतानाचे आमचे उद्योग तुम्हाला सर्वांना परिचितच होते, त्यामुळं त्याच्याबद्दल आता जास्ती चर्चा करण्यापेक्षा इथून गेल्यानंतर काय झालं, आम्ही संगम पोहा एक ते नंतरचा चॅप्टर होता, पण मी फायबर फोममध्ये जेव्हा नोकरी जॉईन केली आणि त्यामध्ये एकच वाक्य सांगेल, पडेल ते काम करायचं, पगाराचा विचार करायचा नाही. पण माझा पगार आणि माझी तिथं असलेली कामाची उंची याच्यामध्ये इतकी जास्ती तफावत होती की प्रत्येक काम करायची संधी मला तिथं अवेलेबल झाली. त्यामुळं बऱ्याच सोनांब्याच्या मुलांना मला तिथं नोकरी देता आली. ज्यांची ज्यांची ज्यांना ज्यांना संधी देता आली, बरेच लोक सोनांब्याचे तिथं नोकरीला होते. ही आपली कंपनी आहे, ही माझ्या माणसाची कंपनी आहे म्हणून आमचं प्रॉडक्ट विकत घेतलं, ते त्याच्या दुकानामध्ये ठेवलं आणि ते त्यांनी विकलं आणि तो विकत आहे. हा एक सगळ्यात मोठा बेनिफिट आम्हाला झाला. सर्वांचं सहकार्य आम्हाला लागलं आणि मग आमची गाडी इथपर्यंत येऊन पोहोचली. उद्योग रत्नाच्या संदर्भामध्ये की मध्ये एक सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये आमची एक एजन्सीज होती, त्यांनी मला कळवलं, आम्ही ते ॲप्लिकेशन वगैरे दिलं वगैरे वगैरे झालं आणि नंतर ते सु पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे पुरस्काराला जाईपर्यंत मला माहीत नव्हतं एवढा मोठा पुरस्कार आहे. आम्ही असं नॉर्मल गेलो, नंतर ते टी व्हीवर मुख्यमंत्र्यांचं मला प्रोग्राम संपल्यावर सांगितलं की त्यांचं लाईव्ह प्रोग्राम चालू आहे म्हणून उद्योगरत्न पुरस्काराचं ते त्यांचं भाषण होतं तिथं. मग मला कळालं की अरे हे तर एकदम मोठा पुरस्कार आपण घेतलाय वगैरे. पवार साहेब होते, समीर पण तिकडे होता. तर हे सगळं केलंय. रोहित फोमला पण आम्हाला बेंगलोरच्या एका मॅगझिन आहे इंडिया इंडस्ट्रीयल आउटलुक म्हणून, त्यांनी टॉप टेन कंपनीमध्ये त्याचं सिलेक्शन केलं. त्या मा त्यांचं मासिक आहे, त्या मासिकामध्ये एक मोठं आर्टिकल आमचं छापून येणार आहे.
हे जे उद्योजक आहे हे सर्व आपल्या गावाच्या प्रती काहीतरी देणं लागतंय, सी एस आर फंड असेल, बाकीच्या गोष्टी असेल, आणि खरोखर त्या पद्धतीने पवार साहेबांनी सुरुवात पण केली. मी तुम्हाला आजच्या या निमित्ताने सांगू इच्छितो की रोहित फोमटेक नावाची कंपनी आपल्या गावातील जी अग्रेसर प्रत्येक गोष्टीमध्ये काम करणारी संस्था आहे,
गावातील सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या ग्रामपंचायतीस उत्पन्न मिळवून देणारी एकमेव पहिली संस्था असेल की रोहित फर्मचा जो सी एस आर असेल, रोहित फर्मचा कर असेल, काही इतर माळेगाव एम I D सीतली ग्रामपंचायत असेल, मुसळगाव एम I D सीतली ग्रामपंचायत असेल, जी काही सुविधा लोकांना पुरवते ती आर्थिक उत्पन्नाचं सोर्स तिथं उत्पन्न आहे. ते पहिल्यांदा उत्पन्न हे रोहित फर्मने आपल्या ग्रामपंचायतीला चालू करून दिलंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि अशाच पद्धतीने तुमच्या मार्गदर्शनानुसार, तुमच्या सी एस आर नुसार चांगल्या पद्धतीचं सामाजिक कार्याला गावाच्या लोकांच्या जडणघडणीमध्ये तुमचा मार्गदर्शक आणि तुमची मदत आम्हाला हो ही सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि आमचे आम्ही आम्हा तुमचे आभार व्यक्त करतो की तुमचा सत्कार करणं ही आमच्या संस्थांची, सर्व ग्रामस्थांची, आमच्या पदाधिकाऱ्यांचं कर्तव्य होतं, ते आम्ही केलं. आम्ही मोठं काही केलं नाही, परंतु तुमचं पण अशाच पद्धतीने आपल्या गावावर, आपल्या सर्व लोकांवर प्रेम राहू आणि तुमची जी एकजुटता आहे, तुमचे जे मुळं आहे, मी पण मी माझ्या बाबतीत सांगू शकतो की जसं सरांनी सांगितलं की फळ नंतर भेटतं पण आधी मुळं जाळं महत्वाचे, त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबातील कुटुंब जोपासणं, आपले बंधू, आपलं कुटुंब, आपल्या कुटुंबातील सहकारी मित्र परिवार जोपून ज्या पद्धतीने तुम्ही हा सर्व मोठा उद्योग निर्माण केला तो खरंच महत्वाचा आहे.
कौटुंबिक मी या नात्याने म्हणेल, आजचे जे काही सत्कार मूर्ती आहेत या सोनांबे गावचे घटक नव्हे, सोनांबे आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाचे हे समर्थ असे मेंबर्स आहेत की ज्यांनी आपल्या सर्वांच्यासाठी, गावासाठी, युवकांसाठी एक प्रेरणेचा स्रोत या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि कुणीही बघितलं त्यांच्याकडे तर त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आपला मार्ग जर पादाक्रांत केला तर निश्चित यशाच्या शिखरावर पोचण्याची उमेद हे त्रिमूर्ती आज आपल्याला या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अत्यंत जवळून आमच्या या मित्रांना बघितलेलं आहे. आम्ही या कुटुंबातले एक घटकच आहोत. या अर्थाने मी म्हणेल की पवार साहेब, रत्नाकर साहेब आणि आम्ही क्लासमेट क्लासमेट असल्या कारणानं आज ज्या लोकांना या पुरस्काराचा खऱ्या अर्थाने आनंद आनंद वाटणार होता ते दुर्दैवाने आज आपल्यात नाही. स्वर्गीय काका काकू, त्याचप्रमाणे आमचे मित्र पवार साहेबांचे आई वडील हे लोक आज यात नाही आहेत. त्यांच्या दृष्टीने आज हा एक त्यांची छाती मी तर म्हणतो आनंदाने किती मोठी झाली असती याची कल्पना या ठिकाणी करवत नाही. असो, या सत्कार मूर्तींच्या माध्यमातून बोलण्यासारखं खूप आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्या गोष्टींचा ओपो या ठिकाणी केला आहे, सगळी परिस्थिती आपल्या समोर या ठिकाणी विशद करण्याचा प्रयत्न केला आहे. खूप काही सांगण्याजोगं आहे पण वेळ नाही, म्हणून मी मानो माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. या सत्कार मूर्ती त्रिमूर्तींना त्यांना त्यांच्या जीवनातलं आणखी उत्तरोत्तर यश उत्कृष्ट प्र प्रमाणे मिळो अशा प्रकारची सर सदिच्छा मी माझ्या कुटुंबाच्या वतीने माझ्या वतीने व्यक्त करतो.
मुख्याध्यापक श्री शिंदे सर, पर्यवेक्षक फटांगरे सर, शालेय समिती अध्यक्ष श्री नंदू काशीनाथ पवार आणि विद्यालय परिवाराच्या वतीनेही दिनेशजी टी आर पवार साहेब आणि समीरजी दिघे यांचं हार्दिक अभिनंदनाचं पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. मित्र हो, सर्वांचेच आभार दशरथ पवारांनी मानले, पण विशेष आभार दहीफळे सरांचे मला मानावे लागतील, ज्यांनी हा व्हिडिओ या ठिकाणी दाखवला. आज रविवार त्यांचा सुट्टीचा दिवस असूनही त्या ठिकाणी उपस्थित राहिलेत. ही सगळी चित्रफीत तयार करण्याकरता केशवजी पवार यांनी बरीच मेहनत घेतलेली आहे, त्यांना मनपूर्वक धन्यवाद. आणि या सगळ्या कार्यक्रमाचं संयोजन करण्यामध्ये वास्तविकता इमारतीचं काम चालू थोडीशी अडचण होती, तर हे सगळं संयोजन करण्यामध्ये ह्या सर्व संस्थांचे कर्मचारी यांना पण निश्चित धन्यवाद दिले पाहिजे. खरं म्हणजे कर्मचाऱ्यांच्या योगदानाशिवाय असे कार्यक्रम संपन्न करता येत नाही. मनपूर्वक सर्वांना धन्यवाद देतो आणि पुनश्च एक वार आपल्या सर्वांचे आभार मानून आणि ह्या त्रिमूर्तीचं पुनश्च एक वार आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने गोवर्धन पतसंस्था, ग्रामपंचायत सोनांबे, विकास सेवा सहकारी सोसायटी, कृषी साधन सहकारी संस्था आणि वाचनालय यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.